मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माऊली फाउंडेशन संस्था संचलित संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मार्गावरील आषाढी वारीसाठी वारकऱ्यांकरिता वैद्यकीय सेवेमध्ये सुलभता येण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर सुनील पोरे यांनी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्यामुळे वारकरी यांना या सेवेचा खूप लाभ झाला असल्यानं हायकोर्टाचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट विश्वनाथ टाळकुटे यांनी धन्यवाद मानले आहेत. माऊली फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या विविध सेवा शिबिरासाठी आपले नेहमीच सहकार्य मिळत आले. संस्थेच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मार्गावरील आषाढी वारी सेवा शिबिरे दोन हजार आठशे पंचवीसच्या कार्यक्रमास यावर्षी दिनांक अठ्ठावीस जून ते दोन जुलै दोन हजार पंचवीस फलटण ते वेळापूर दरम्यान वारकऱ्यांसाठी दिला जाणाऱ्या वैद्यकीय सेवेत सुलभता येण्यासाठी आपणाकडून संस्थेला जी पोरे रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्यानं वारकऱ्यांना आणि संस्थेला खूप उपयोग झाला. या रुग्णवाहिकेचे चालक बाळासाहेब सांगावे यांनी चालक म्हणून चांगली सेवा तर दिलीच, त्याउपर त्यांनी उर्वरित वेळेत असंख्य वारकऱ्यांच्या पायांना मालिश करून जी सेवा दिली आहे ती खरोखरच उल्लेखनीय आणि अभिनंदनीय होती. त्यांना आणि आपणास संस्थेच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. आपल्याकडून भविष्यातही असे सहकार्य मिळत राहो अशी मागणी माऊली फाउंडेशन मुंबई ॲडव्होकेट विश्वनाथ टाळकुटे यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.